10 रुपये किलो आहे. 10 रुपये किलो मिळतो का कुठे कांदा? पण ह्या ताईकडे चक्क organic कांदा आपल्याला 10 रुपयाला मिळतोय. हा जम्बो साईज कांदा आहे. हे बघा, बघू शकता, हा जम्बो साईज कांदा आपल्याला मिळतोय 15 रुपयाला. जो मगाशी लसूण पाहिला तो वेगळा.
तो चायना लसूण आहे. हा आपला जो ओरिजिनल लसूण भारतातला, Maharashtra त जो बनवला जातो, मिळत नाही.
अच्छा, हा, अच्छा, जो सध्या मिळत नाही. हा हा,
लाल लसूण म्हणतात त्याला. एक अजून प्रकार होतो, तो पूर्ण लाल असतो. हा थोडासा बारीक आहे.
अच्छा, म्हणजे ह्याची जरा जरी आपण फोडणीत टाकली तरी पूर्ण घरभर घमघमाट येतो.
फोडणी टाकली तरी घर. हो हो हो,
आणि तो लसूण आहे ना, पूर्ण एक कांदा जरी टाकला तरी त्याचा हा हा.
तरी नाही. आणि याचा जो तिखटपणा आहे तो त्याला काहीच नाहीये. आणि
ह्या organic कांदा लसूण प्रमाणेच organic भाज्या, organic फळं तुम्हाला आता अगदी wholsale रेटमध्ये मिळणार आहेत. शेतकरी ते ग्राहक असा हा कॉन्सेप्ट आहे. व्हिडिओ अगदी युजफुल आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, wow Snehal मध्ये मी स्नेहल आज तुम्हाला घेऊन आलेली आहे विरार वेस्टला आगाशी चाळपेठ पुरापाडा येथे. कारणच तसं खास आहे, आपण आपल्या किचनमध्ये नेहमी वेगवेगळ्या तऱ्हेच्या भाज्या वापरत असतो आणि तुम्हाला माहिती आहे आजकाल नेहमी आपल्याला organic भाज्या मिळतीलच ह्याची गॅरंटी नाही. नेहमी आपण केमिकल वाल्याच भाज्या खात असतो. पण मी आज अशा ताईशी तुमची ओळख करून देणार आहे की जिच्याकडे आपल्याला डायरेक्ट शेतातून ग्राहकापर्यंत अशा ह्या भाज्या अवेलेबल होणार आहेत, wholsale रेटमध्ये मिळणार आहेत. डायरेक्ट nashik वरून आपल्याकडे त्या भाज्या येतात. मी तुमची ओळख करून देते मानसीची. ही आहे मानसी. मानसी नमस्कार.
नमस्कार.
हा, तुझ्या या कॉन्सेप्ट विषयी माझ्या व्ह्युअर्सना सांगशील का?
ऍक्च्युली माझं असं आहे की लोकांपर्यंत जितकं organic गोष्टी जातील तेवढ्या खूप इम्पॉर्टंट आहेत.
बरोबर आहे,
आणि आजकाल भाजीपाल्याचा जेवढा दर आहे, काही लोकांना खाता पण येत नाही, काही गोष्टी घेता येत नाही, तो आम्ही स्वस्त दरात त्यांच्यापर्यंत पोहोचवतोय.
बरोबर आहे.
शेतात आमचा उगवलेला माल आहे पूर्ण
वा, तर डायरेक्ट शेतात उगवलेल्या भाज्या, जे शेतात पिकवलेल्या भाज्या कस्टमर पर्यंत पोहोचवण्याचं काम ही ताई करते. खूप छान असं कार्य करते. आपल्याला भाज्या परवडत नाही ते तिने अगदी बरोबर सांगितलेलं आहे. आणि भाज्या एवढ्या कॉस्टली घेऊन पण त्या organic नसतात.
organic,
हा, त्याच्यातून आपल्याला बरंच भेसळयुक्त मिळतं, केमिकलवाल्या मिळतात, आपल्या तब्येतीची हेळसांड होते, तर वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला रोग होतात. त्यासाठी ह्या ताईने छान असे कॉन्सेप्ट आणलेला आहे. तर तिच्या कॉन्सेप्ट विषयी आपण अधिक जाणून घेणार आहोत. तर कांदा आहे 12 रुपये. तर ताई, हा काय 12 रुपये डायरेक्ट wholsale रेट आहे का हा आपला?
पूर्ण डायरेक्ट wholsale.
मग आपल्याला मिनिमम किती घ्यावं लागतं?
कमसे कम 1 किलो पर्यंत तरी घ्यावा लागेल.
हा, तर जे कोणी विरारला जवळपास राहणारे आहेत, नालासोपारा, वसई, आणि ज्यांना या organic भाज्या पाहिजे असेल तर त्यांनी हिच्या ओम ट्रेडर्स ऍड्रेस मी डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे, तिथे नक्की या. हिच्याकडे हे बघा, ही कांद्याची लहान साईज आहे ना, ही लहान साईज आहे 12 रुपये.
लहान साईज
हा मोठा कांदा आहे, हा बघा जम्बो कांदा,
त्यातले 4-5
काय?
त्यातला कांदा तुम्हाला दाखवते, तो अजून
हा, थांब.
कांदा दे ना त्यातला.
मंडळी, हा 12 रुपयावाला कांदा हिने दाखवला, पण हिच्याकडे आत्ताच एक नवीन पोतं तिने मला उघडून दाखवलं. त्याच्यातला कांदा तिने जस्ट मला ओपन करून दाखवलाय. 10 रुपये किलो आहे. 10 रुपये किलो मिळतो का कुठे कांदा? पण ह्या ताईकडे चक्क organic कांदा आपल्याला 10 रुपयाला मिळतोय. हा जम्बो साईज कांदा आहे. हे बघा, बघू शकता, हा जम्बो साईज कांदा आपल्याला मिळतोय 15 रुपयाला.
आणि हाच कांदा आपण 4 वेळा छाटून देतो. पहिल्यांदा जेव्हा माल शेतातनं भरतो तेव्हा, दुसऱ्यांदा माल येण्याच्या आधी ट्रकमध्ये भरायच्या आधी, तिसऱ्यांदा इकडे आल्यावर आणि चौथ्यांदा तुम्ही घरी घेऊन जायच्या आधी.
अच्छा,
आता 4 वेळा हा कांदा छाटून दिला.
त्याच्यामुळे कुठेही खराब व्हायचा चान्सच नाही, कारण एकूण एक कांदा तू असा व्यवस्थित बघून दिलेला असतो.
कुठलाही खराब व्हायचा चान्सच नाही. हो हो. आणि त्यासाठी मी स्पेशली ज्या बायका आहेत ज्यांना घर सोडून काम करता येत नाही त्यांना ठेवलं. जसं माझ्याकडे एक आहे आता, तिला घरातनं बाहेर पडायला नाही मिळत, पोराला, तिचा लहान पोरगा आहे 3 वर्षाचा, तिला आपण तुझ्या टायमिंग नुसार तू येऊन माझं काम करू शकतो.
बरोबर. हा.
आणि तिचेही थोडी सेव्हिंग्स होतात त्या हिशोबाने आपण.
हो, बरोबर आहे.
आणि अशा बायका आम्ही अजून शोधत आहेत जे कामाला माझ्याकडे येऊ शकतात.
अच्छा, तर जर कोणी हा व्हिडिओ बघत असतील आणि ज्या कोणी विरारच्या जवळपासच्या असतील आणि ज्यांना हिच्याकडे येऊन काम करायची इच्छा असेल त्यांनी नक्की हिला संपर्क साधावा.
तर हो,
हिचे पूर्ण कॉन्टॅक्ट डिटेल्स मी डिस्क्रिप्शन मध्ये देते, तिथे तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. बटाटे आपल्याला मिळतात 25 रुपयाला आणि बटाट्याची साईज देखील तुम्ही बघू शकताय. आजकालचे मार्केटमध्ये जे आपण बटाटे बघतो त्यांना ते इंजेक्शन दिलेले असतात आणि ते अगदी थोड्याच काळामध्ये असे उकडले तरी खराब निघतात. तर हे बटाटे हा हिरवे असतात, हे बटाटे तसे निघणार नाहीत.
हिरवा
हे बघा. आणि लसूण कशी आहे? 120 रुपये लसूण आहे, 120 रुपये किलो.
120
लिंब एकदम फ्रेश आहेत. लिंब खूप महाग असतात मार्केटमध्ये ऍक्च्युली, आणि कधी कधी ती अशी जाड सालीची असतात ही, आणि खूप त्याला रसही निघत नाही.
जाड सालीची रस
आम्ही तर पिळत पिळत राहतो पण रस काही त्याच्यातून येत नाही. तर ही बघता क्षणी कळतंय की अतिशय पातळ साल आहे, भरपूर रसवाली अशी लिंब आहेत. कशी लिंब
ही आपण 30 रुपये किलोनी देतो.
किलोत किती येतात अंदाजे?
एका किलोमध्ये 50-60 येतात.
50-60 लिंब आपल्याला 30 रुपयाला मिळतात. छान. म्हणजे किती बाहेरचे लोक पण कसे मार्जिन ठेवतात,
बाहेर 5 रुपये एक्स्ट्रा तुम्हाला देणार नाही. आणि ह्याच्या हा साईज घेतला तर तुम्हाला 10 रुपयाच्या खाली एक लिंबू नाही.
मग
तोच लिंबू आपण जर आता कोण आलं तर त्यांना नाही किलोमध्ये घ्यायचं तर आपण त्याला 10 रुपयाला 4 किंवा 5 देतो.
म्हणजे 2 रुपयाला ही लिंब आपल्याला देते.
देतो.
आणि खरंच खूप छान आहेत आणि अतिशय पातळ साल आहे, सरबतासाठी आपल्याला इतर वापरसाठी खूप छान आहे.
हो. आणि आता पावसाच्या सीझन मध्ये याला डिमांड खूप आहे, जो डायरेक्ट रेट आसमानापर्यंत जातो.
हो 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 हो. आणि आलं कसं आहे?
आला आपण देतो त्यांना 60 रुपये किलो.
आलंही हे बघा फ्रेश आहे आलं.
तिच्याकडच्या सगळ्याच भाज्या मला आवडल्या आहेत, अगदी फ्रेश आहेत. हा चार प्रकारांमध्ये अवेलेबल आहेत. आता तू सांग काय काय चार प्रकार आहेत?
ही तिखट मिरची आहे. ही तिखट मिरची इथे जास्त वापरली जाते, कारण इकडे जे लोक राहतात ते अरणा जे नॉनव्हेज खातात त्यांना ही तिखट मिरची जास्त लागते हिरव्या मसाल्यासाठी किंवा जास्त करून ते कधी कधी अशीच खातात.
हिरव्या मसाल्यासाठी लागते. हा.
ही जी मिरची आहे ती आपली पावसाळ्यात स्पेशल तळणीची मिरची, ह्याची भजी केली जाते.
अच्छा. हो, आम्ही पण कधी कधी ना ह्याच्यात आम्ही ते हा किंवा खोबरं टाकतो आम्ही.
मसाला भरून शेंगदाणा कूट वगैरे, खोबरं, कोकणी पद्धतीत खोबरं टाकतात, खोबरं टाकतात.
आम्ही खोबरं, हा खोबरं टाकतो.
जी कमी तिखटाची पण आपल्याकडे अवेलेबल आहे, ज्याला तिखटपणा कमी आहे पण चव मिरचीची आहे, ही जास्त यूज केली जाते.
हे बरेच लोक ही खातात. हा, आणि ही लाल.
आणि ही मिरची आहे जी तुम्ही बाहेरून कलर टाकलेला शेजवान खातात, ती कृपया घेऊ नका, ही मिरची घ्या, घरी घरगुती तुम्ही बनवू शकतात.
वा.
या मिरचीने शेजवान तुम्ही ठेचा घरी बनवू शकता.
अच्छा. अच्छा, वा.
ही लाल मिरची
तर आता ताई ह्याचे रेट सांगशील का? ह्याचा रेट काय आहे?
सर्व 60 रुपये किलो आहे.
सगळं 60?
60नीच आपण एक सेम भाव ठेवला
हो का? सगळे सगळे कुठल्याही प्रकारची मिरची घ्या, फक्त आणि फक्त 60 रुपये किलोनी आपल्याला ही मिळते. आणि सगळ्या चारही प्रकारच्या मिरच्या अतिशय फ्रेश आहेत. आणि ही तर अगदी ना अशी भरलेली आहे, म्हणजे भरीव आहे.
भरलेले.
हे बघा, स्पेशली आम्ही ना श्रावणामध्ये ही खूप आम्ही, हा, आम्ही ह्याच्यामध्ये म्हणजे आम्ही मालवण साईडचे आहोत, तर आम्ही ह्याच्यामध्ये खोबरं आणि थोडंसं मीठ घालून, हा, मधून चीर द्यायची आणि भरून खायचं.
श्रावण आता सुरू होईल सीझन. मी पण कोकणीच आहे. मीठ घालतात.
अप्रतिम अशी लागते. फक्त तव्यावर अलटी पलटी करायची, ती सुरेख लागते.
हो नाही, किलो आपण नगावर देतो.
नगावर देते कसा हा?
नगावर
आता हा दुधी कितीचा आहे?
हा 10 रुपयाला नग.
काय सांगते, 10 रुपयाला हा दुधी आहे.
ह्याच्यापेक्षा थोडी मोठी साईज 12,
हे बघा, हा तुम्ही मार्केटला गेलो तर आपल्याला 20 रुपयाला मिळेल.
20च्या खाली कोणाला देणार.
आणि हा गावठी, गावठी म्हणण्यापेक्षा organic. आणि हा नारळ जस्ट म्हणजे काढलेला सोललेला दिसतोय.
सकाळीच सोललेले आहेत ते नारळ.
हा सकाळीच तिने सोलून ठेवलेला आहे. आमचं विरार म्हटलं की इथे असंख्य नारळाची झाडं आहेत.
नारळाची झाड आहे.
तर हे तुझे स्वतःची आहेत का?
नाही नाही, माझी एक मैत्रीण आहे, तिचे स्वतःचे, तिच्याकडनं मी घेते
अच्छा. हा, तर हे बघा, हे आमच्या विरारची ही नारळाची, हा, नारळाची साईज बघा तुम्ही.
साईज.
आणि कसा हा देते हा नारळ?
हा आपण 50 रुपयाला देतो.
अच्छा, 50 आहे आणि बऱ्यापैकी मोठा आहे. आणि हा, पाणी आहे काय?
भरपूर भरगच्च पाणी, एक तांब्याच्या वर पाणी निघेल त्याच्यामध्ये.
हो, एक तांब्याच्यावर पाणी नाही, अगदी भरगच्च आहे.
भुईमुगाच्या शेंगा ज्या पावसाचा सर्वात अत्यंत महत्वाचा प्रकार आहे, जो आपण शेतात ना बघू शकतो तुम्ही, पूर्ण त्याला माती सुद्धा अजून लागलेली आहे, पूर्ण शेतात आलेला माल आहे हा.
आणि कोवळ्या आहेत ना अगदीच.
कवळे आहेत आणि दाणा तुम्ही फोडाल तसा टपोरा दाणा आहे, कुठला पण.
हे जरा उघडून दाखव.
हे बघा, एकदम कोवळा दाणा आहे आणि गोड लागेल ना अगदी.
गोड लागेल.
हे बघ, काढून दे ना. कोवळा दाणा आहे, उकडून खूप छान लागणार.
उकळून पण आणि भाजून पण शक्यतो जास्त खाल्ला जातो.
हम्म हम्म. ताई, या कोथिंबिरीचं काय? खूप अगदी फ्रेश.
कोथिंबीर. <laughs> कोथिंबीर आज पावसात शक्यतो जास्त मिळत नाही, कारण कोथिंबीर जास्त कुजली जाते.
हो, मिळत नाही. हम्म.
पण आपण डायरेक्ट काढून आणतो आणि आपण जो बांधलेली गड्डी आहे ती तुम्ही बघू शकता किती मोठी प्रचंड आहे.
हो, केवढी आहे बघा,
बाहेर तुम्ही जाल तुम्हाला 10 रुपयाची 2 का 3 काड्या देईल.
एवढीशी. हा,
ही आपण पुरी गड्डी आपण 100 रुपये, 140, म्हणजे जसा साईज असतो त्या हिशोबाने आपण देतो.
काय सांगते, 100 ते 140 पर्यंत ही कोथिंबिरीची एवढी मोठी जोडी आपल्याला मिळते आहे. हे बघा, जर ज्यांना कोणाला श्रावणामध्ये कोथिंबीर वडी करायची असेल, आपल्या स्वतः घरातही करा, आजूबाजूवाल्यांनाही द्या करून.
वडी खायची असेल <laughs> खायला घाला.
मस्त आहे, खूप छान. कांद्याची पाती स्पेशली मिळत नाही.
नाही मिळत.
मला तर आम्ही जेव्हा चायनीज घरी करायला घेतो ना, तेव्हा आम्ही पूर्ण बाजार फिरत असतो, आम्हाला काही पाती मिळत नाही. तर बरेच वेळा हे असं प्रत्येकाच्या बाबतीत होत असावं, पण हिच्याकडे सुंदर अशी ही पातीचा कांदा आपल्याला हा मिळतोय. कसा रेट आहे याचा?
हा आपण देतो 70 रुपयांनी पुरा गड्डा.
पुरा गड्डा 70ला.
गड्डा 70 रुपये.
हे बघा, खूप छान, अगदी हिरवं, अगदी म्हणजे फ्रेश आहे.
ही आणि ही शेतातनं म्हणजे हा काढून आणलेली.
उकडून आणलेला आहे. शेतातून जस्ट असं काढून आणलेला आहे. हे बघायला
सकाळीच माल आलेला एकदम फ्रेश मध्ये.
60 रुपयाला आहे.
ही कैरी तोतापुरी कैरी म्हणतात त्याला. ही जास्त करून मच्छीसाठी यूज केली जाते.
हम्म. अच्छा,
मच्छी किंवा भेळ तुम्ही खातात पावसामध्ये, पाणीपुरी.
बरोबर. हम्म.
आणि ही लोणच्याची कैरी आहे.
अच्छा, काय ह्याचं प्राइस आहे?
ही आपल्याकडे 50 रुपये किलो आहे.
किलो मध्ये किती? एक नाही चार येत. छान. ताई, हे घोसाळी कशी?
ही घोसाळी 80 रुपये किलो.
हम्म. पावसामध्ये स्पेशली ह्याची भजी करून खातात. मला तर ह्याची भजी प्रचंड आवडते.
याची भाजी पण केली जाते.
हा, मला भाजी आवडत नाही, मी भजी करते. माझ्या मिस्टरांना खूप आवडायची. ही लसूण काय, आपण जो मगाशी लसूण पाहिला तो वेगळा.
तो चायना लसूण आहे. हा आपला जो ओरिजिनल लसूण भारतातला, Maharashtra त जो बनवला जातो, मिळत नाही.
अच्छा, हा, अच्छा, जो सध्या मिळत नाही. हा हा,
लाल लसूण म्हणतात त्याला. एक अजून प्रकार होतो, तो पूर्ण लाल असतो. हा थोडासा बारीक आहे.
अच्छा. म्हणजे ह्याची जरा जरी आपण फोडणीत टाकली तरी पूर्ण घरभर घमघमाट येतो.
फोडणी टाकली तरी घर. हो हो हो,
आणि तो लसूण आहे ना, पूर्ण एक कांदा जरी टाकला तरी त्याचा हा हा, एक हा बघा, हे बघा, लाल लसूण हा बघा,
तरी नाही. आणि याचा जो तिखटपणा आहे तो त्याला काहीच नाहीये. आणि दुसरी गोष्ट, हा ज्याला ऍसिडिटी आहे,
आणि हा जनरली आपल्या mumbai मध्ये आजकाल मिळत नाही कुठे, जिथे तिथे तो आपल्याला चायनीज लसूणही घ्यावा लागतो.
मिळत नाही, घ्यायला मिळत.
तर स्पेशली हा लसूण घेण्यासाठी नक्की या इथे.
हो,
ह्याचा काय प्राइस आहे, कसं किलो?
हा आपण देतो 60 रुपये किलो.
अच्छा, 60 रुपये किलो आहे.
किलो.
अगदी organic, कुठेही न मिळणारा हा लसूण इथे आपल्याकडे हिच्याकडे मिळतोय.
आणि याचा शारीरिक दृष्टीने ज्यांना ऍसिडिटी आहे स्पेशली त्यांनी हा रोज सकाळी उठल्यावर एक लसूण खाल्ला, त्यांची ऍसिडिटी बंद होऊन जाते.
हो, बीपी वाल्याने वगैरे पण खायचं असतो, कोलेस्ट्रॉल वगैरे कमी होतं.
बीपी, ऍसिडिटी, कोलेस्ट्रॉल वाल्यांनी
बरेच याचे म्हणजे काय म्हणतात गुणकारी फायदे आहेत या लसूणचे. तर चायनीज लसूण खाऊ नका, हा लसूण रोज एक पाकळी सकाळी कच्ची खायची, त्यांनी आपल्या
कच्ची खायची, अर्धा तास पाणी नाही प्यायचं त्याच्यात.
शरीराला खूप फायदे आहेत. तर मानसी, आता विरारमध्ये जे लोक राहतात त्यांना जर तुझ्याकडे येऊन भाज्या घ्यायच्या आहेत तर ह्या दुकानाचा टायमिंग काय?
दुकानात टाइम आहे सकाळी पहाटे 5ला आपला माल चालू लागतो. त्याच्या आधी असं दुकान तुम्ही उघडायला जाल तर 4लाच उघडतं, पण 5ला आपण चालू करतो द्यायला.
क्या बात आहे.
कारण आपल्या इकडे जे जाणारे भाजी विकणारे लोक आहेत ते आपल्याकडनंच माल घेऊन त्यांना घरोघरी विकतात.
ते घेऊन जातात. वाव वाव, चांगलं आहे,
आता माझं असं म्हणणं आहे का त्यांनी स्वतःहून इकडे येऊन घ्या, तुमचे 4 पैसे वाचताय.
घ्या. हा, तर मंडळी जे कोणी माझा व्हिडिओ बघत असतील आणि ज्यांना कोणाला wholsale मध्ये या भाज्या घेऊन दुसऱ्यांपर्यंत पोहोचवायच्या असेल म्हणजेच विकायच्या असेल तर त्यांनी इथे नक्की या. इथे कसं यायचं तेही मानसी सांगेल. कसं यायचं?
इथे येताना Virar west ला उतरून चाळपेठ रिक्षा लागते डमडम म्हणून.
हम्म
तिथून येताना तुम्ही आगाशी उतरले, आगाशीवरून चाळपेठ नाक्यावर उतरले तर सरळ चालत नारळी बागेच्या एक्झॅक्ट थोडं पुढे आले तर तुम्हाला आमचं ओम ट्रेडर्स म्हणून शॉप दिसेल.
हम्म. अच्छा, म्हणजे आजूबाजूला काय लँडमार्क आहे? नारीबाग,
नारळी बाग आहे, त्याच्यानंतर नारळी बाग आणि गणपती मंदिर, पुरापाडा गणपती मंदिर.
नारळी बाग. अच्छा अच्छा, पुरापाडा गणपती मंदिरच्या अगदी थोडं आपल्याला हे ओम ट्रेडर्स दिसणार आहे. आणि ताई अजून एक मला तुला विचारायचं आहे की आता समजा कोणाला wholsale तुला ऑर्डर द्यायची आहे तर मिनिमम किती घ्यावं लागतं?
मिनिमम 10 किलोच्या वर मला ऑर्डर असेल तर आम्ही घरपोच सेवा देतो.
मिनिमम 10 किलोच्या वर ऑर्डर असेल तर ही ताई तुम्हाला घरपोच डिलिव्हरी अवेलेबल करून देणार आहे. आणि जर तुझ्याकडे यायचं झालं तर आपल्याला मिनिमम 1 किलो घ्यावं लागतं.
1 किलो घ्यायला
तर मंडळी तुम्हाला पुन्हा एकदा टायमिंग सांगते, पहाटे 4 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत फक्त wholsale साठी हा टायमिंग ह्या ताईंनी ठेवलेला आहे की जेणेकरून विरारमधले जे व्यापारी आहेत त्यांनी इथे यावं, इथून माल घ्यावा आणि त्यांनी तो विकावा.
विकावा
विरारमध्ये कोणी घरोघरी जाऊन देतं किंवा कोणी मार्केटमध्ये विकतं.
मार्केट.
आणि ज्यांना कोणाला रिटेल पाहिजे असेल त्यांनी संध्याकाळचं येलं तरी चालेल.
हा <laughs> आपण लोनवर घेतली होती आता सध्या गाडी स्टार्ट करायला.
काय हो का? अरे वा, छान आहे.
पप्पाकडे गाडी.
इथे कॉफी अवेलेबल होईल का?
हा, होईल ना, ओके बोल.
कॉफी अवेलेबल होईल का? होईल ना? कॉफी जरा दोन.
जो म्हणतात लोक nashikचा कांदा घेतल्याने खराब होतो, पण शक्यतो तसं नाहीये. तुमची चूक होते, तुम्ही कांदा ठेवतात किचनमध्ये, तर किचनमध्ये न ठेवता जो कांदा मी भरलेला आहे, आज तो 4 महिने झाला कांदा भरलेला आहे मी, 4 महिने झाला कांद्याला काही झालं नाहीये. आणि आपल्याकडचा जो कांदा आहे तो जास्तीत जास्त छाटण केला जातो. तुम्ही दुसऱ्या व्यापाराकडे जात असेल nashikचा जो कांदा घ्यायला, तिकडच्या तिकडे ती गोण फोडा आणि त्याला सांगा हा कांदा छाटून दे, ह्याचा साल काढून द्या. त्याचं जे साल असते ते काढल्यावर तुमच्या कांद्याला काही होणार नाही. 4 काय 6 महिने तुम्ही कांदा ठेवू शकता.
दादा, तुझ्याकडून समजा आम्ही गोण घ्यायची म्हटली तर तू पूर्ण आम्हाला व्यवस्थित सॉर्टिंग करून.
हा, व्यवस्थित आपल्याकडे तुमची जी साईज आहे, जशी स्मॉल, बिग, मीडियम, त्या साईज मध्ये आपण छाटून देतो. प्लस त्याचा जो साल एक्स्ट्रा असतो तो काढून देतो, जो विषय खराब करतो कांदा.
अच्छा.
त्याच्यावरती तुम्ही बघत असं कांदा घेतात, वरती एक पांढरा डाग लागलेला कांदा साल असतो, तो साल खराब घाणेरडा आहे.
अच्छा. हा.
बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर आम्ही त्यांना हेल्प करू. तुम्ही तुमच्या जागेवर आम्ही माल पोचवू, तुम्ही छोटा बिझनेस चालू करू शकता तिथे.
अच्छा. तर मंडळी, ज्यांना कोणाला अगदी आपल्या घराच्या समोर छोटासा व्यवसाय चालू करायचा आहे भाजीचा, तर तुम्ही तो करू शकता. अगदी कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये ही ताई तुम्हाला त्याविषयी मार्गदर्शन करणार आहे आणि त्याचबरोबर हिच्याकडे असलेले ज्या सगळ्या भाज्या आहेत त्या अवेलेबल करून देणार आहेत, त्या सुद्धा सगळ्या organic फ्रेश भाज्या. तर त्यासाठी ह्या ताईचे मी नंबर पुन्हा डिस्क्रिप्शन मध्ये देते, ते तुम्ही नक्की चेक करा. आता हे जे तुझं शॉप आहे हे किती दिवस चालू असतं आठवड्यातले?
साती वाटे साती दिवस आपलं दुकान कधीच बंद राहणार नाही.
7 दिवस. तर मंडळी, सातीच्या साती दिवस हिचं हे शॉप उघडं असतं, ओपन असतं. त्याच्यामुळे तुम्ही कधीही या ज्या सांगितलेल्या टायमिंग मध्ये आणि तुम्हाला हवी ती खरेदी नक्की करा. मग तर मानसी, तुझ्याकडे असलेल्या ह्या व्यवसायाबद्दल तू मला खूप छान असं माझ्या व्ह्युअर्सना छान मार्गदर्शन केलं. तुझ्याकडे अगदी organic पद्धतीने बनवलेल्या भाज्या मिळतात ज्या सहसा कोणाकडे मिळत नाहीत. ते तू छान असं कार्य करते, त्याच्यासाठी तुला खूप खूप धन्यवाद.
Thank you.
मंडळी, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.